नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांनी या ठिकाणी थंबनेल पाहितलं आणि टायटल वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनात एकच सवाल आहे की आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचे, आम्हाला करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचे, पण या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडत असताना आम्हाला हेच समजत नाही की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करण्यासाठी एकंदर किती खर्च येऊ शकतो. तर आपण सर्वांनी बघितलं तर हा सध्याचा सर्वात गहन प्रश्न आहे, कारण पैशाचं सोंग करता येत नाही ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि म्हणून सामान्य कुक्कुटपालक बांधव हा विचार करतो की मला कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करायचा आहे, किती लागतील, दोन लाख, तीन लाख, चार लाख. तर मित्रांनो, एक अशी अद्भुत संकल्पना घेऊन आलो आहे की ज्यामध्ये फक्त पन्नास हजार रुपये जर आपल्याजवळ असतील तर फक्त पन्नास हजार रुपयात आपण घर बसल्या गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करू शकतात. आणि मी जी संकल्पना सांगणार आहे त्या संकल्पनेचा वापर करून अवघ्या काही महिन्यातच आपण लाखोंचा निव्वळ नफा सुद्धा कमावू शकता. मग याच्यासाठी काय करायचे, कशा पद्धतीने नियोजन करायचे, कशी असायला हवी प्लॅनिंग, सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणारे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो, जर आपल्याकडे भांडवल कमी असेल आणि जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्याला स्मार्ट वर्क करावं लागते. त्यासाठी ही नशीब पालटणारी व्हिडिओ रूपी संकल्पना बघा. ही संकल्पना शेवटपर्यंत जर तुम्ही बघितली व यानुसार जर तुम्ही प्लॅनिंग केली तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून मिळणार म्हणजे मिळणार. तर ही संकल्पना काय आहे हे समजून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, ज्यामुळे कुक्कुटपालक बांधवाचे नशीब पालटू शकते, ज्यामुळे जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत नशीब पालटणारी ही संकल्पना, ही माहिती पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. जर आणखीन आपण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, फार मेहनतीने फार कष्टाने या ठिकाणी माहितीचं एकत्रीकरण करून आपल्यासाठी व्हिडिओ तयार करून पाठवत असतो.
ज्यामुळे कुठेतरी माझी ही मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. जर असं आपण सर्वांनी केलं तर आपल्याला येणारा व्हिडिओ सातत्यानं बघायला मिळत राहतोच, पण त्याचबरोबर कुठेतरी आम्हाला शाबासकीची एक थाप मिळते, ज्याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. मग कराल ना चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, ज्याच्यामुळे नुकसान आपलं काही नाही पण प्रोत्साहन आम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सध्याची ही सर्वात महत्त्वाची संकल्पना, जी संकल्पना तुमच्या मनात रुजलेल्या सर्वात महत्त्वाच्या समस्येचं निराकरण करणार आहे. मग ही असणारी संकल्पना काय, तर अवघ्या पन्नास हजार रुपयात घर बसल्या गावरान कुक्कुटपालनाची होऊ शकते सुरुवात, ज्यातून अवघ्या काही महिन्यात आपण कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. मग ही संकल्पना आहे का, याच्यामध्ये आपण स्मार्ट वर्क कसं करू शकतो, चला सगळं जाणून घेऊयात, सगळं घेऊयात समजून आणि उमजून. एवढीच विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लागणारं भांडवल पन्नास हजार. आता या ठिकाणी मी जेव्हा म्हणतो की पन्नास हजाराचं भांडवल लागतंय त्यावेळेस तुमचा विश्वास बसत नाही, पण लक्षात घ्या असं स्मार्ट वर्क आहे की ज्यामुळे तुम्हाला पन्नास हजाराच्या वर या ठिकाणी जे आहे ते भांडवल लागणार नाही. मग पन्नास हजार रुपयाचं कॅल्क्युलेशन कसं आहे ते समजून घ्या. तर बघा मित्रांनो, पन्नास हजार रुपयात जेव्हा आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करू तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे त्या ठिकाणी गावरान कोंबड्यांची खरेदी. तर तुम्हाला सांगतो, आपल्याला ज्या गावरान कोंबड्या खरेदी करायच्या आहेत त्या गावरान कोंबड्या वाडी वस्तीवरून खरेदी करायच्या आहेत, आठवडी बाजारातून अजिबात खरेदी करायच्या नाहीत. आठवडी बाजारातून जर पन्नास रुपयानं स्वस्त कोंबडी मिळाली, तुम्ही जी ती जर खरेदी केली आणि आपल्या फार्मवर आणली तर तुम्हाला सांगतो होत्याचं नव्हतं दोन दिवसात होऊन जाईल. कारण एका कोंबडीवरती जरी आजार असेल तर ती इतर कोंबड्यांना फक्त दोनच दिवसात आजारी पाडू शकते, ज्याच्यामुळे आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. घाबरवणं माझं काम नाहीये, सावध करणं माझं काम आहे. यानुसार लक्षात घ्या, अजिबात आठवडी बाजारातून कोंबडी खरेदी करायची नाही. पन्नास रुपये एक्स्ट्रा जाऊ द्या, परंतु माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांकडून त्या ठिकाणी कोंबडी खरेदी करा, ज्यांनी स्वतः त्यांचं संगोपन केले, पालन पोषण केले, तिथं तिथं दगा होणार नाही, फटका होणार नाही आणि गावठी तर गावठीच कोंबडी मिळेल.
मग किती रुपये लागतील बरं? तर बघा, आपल्याला काय करायचंय, पन्नास गावरान कोंबड्या खरेदी करायच्या, चारशे रुपयांचा सरासरी दर पकडा, चारशे गुणिले पन्नास म्हणजे वीस हजार रुपये लागतील. त्याच्यानंतर एक सहा ते सात कोंबडे खरेदी करा, यांना जवळपास साडेतीन ते चार हजार रुपये लागतील. म्हणजे ओव्हरऑल जो बसणारा खर्च आहे तर तो या ठिकाणी चोवीस हजार रुपयांच्या आसपास बसू शकतो. हिवाळ्यामध्ये हा खर्च दोन तीन हजार रुपयाने वाढू शकतो. तर याच्यानुसार जर आपण सर्वांनी बघितलं तर आपल्याला लागणारा जो खर्च आहे तो सुरुवातीला कोंबडी आणि कोंबडी खरेदी करण्यासाठी किती लागणार आहे, तर हा खर्च लागणार आहे इथं चोवीस हजार. आता दुसरा खर्च कोणता, तर तुम्हाला सांगतो, आपल्याला कोंबडी खाली अंडे ठेवून पिल्ले काढत बसायचं नाही, आपल्याला वेळ दवडायचा नाही. तर या ठिकाणी स्मार्ट वर्क करायचंय. कसं करायचं होय स्मार्ट वर्क? तर तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, पिल्ले काढणारी मशीन खरेदी करायची आहे. मग अशी मशीन किती रुपयात मिळतील याचं कॅल्क्युलेशन काय समजून सांगा सर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सर दर्जेदार अशा मशीन कुठून घ्यावं, कशा घ्यावं, आम्हाला कोणी सांगत नाही, समजावत नाही. तर अशा परिस्थितीत तुम्हाला सांगतो की Risingstar parbhani प्रस्तुत करत आहे आपल्यासाठी दर्जेदार इन्क्युबेटर मशीन, पिल्ले काढणाऱ्या मशीन. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना आम्ही मशीन पोहोचवणार. लोक मशीन देतात, आम्ही मशीन देत नाही, तर मशीन सोबत नॉलेज देतो, ब्रुडिंगचं, फिडिंगचं, वॅक्सिनेशनचं. आणि म्हणून आजच्या कंडिशनला बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये आपली इन्क्युबेटर विक्री ही क्रमांक एकला. ही अभिमानाची गोष्ट आहे, पण हा अभिमान आमचा नाही तर आपल्या सर्वांचा आहे. कारण ही गोष्ट साध्य होत नव्हती जर तुम्ही नसला असता तर. तुमच्या खरेदीमुळेच तुम्ही आम्हाला टॉपला आणले आणि त्याच्यामुळे विश्वासघात अजिबात होणार नाही. कारण आपला, तुमचा आणि आपल्या सर्वांचा असणारा एकंदर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फक्त विश्वासच आहे. यानुसार लक्षात घ्या, आम्ही मशीन पाठवल्यानंतर कुरिअर चार्ज वेगळा घेत नाहीत. आम्ही मशीन पाठवल्यानंतर तुम्हाला दोन ते तीन बॅच बॅच निघेपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो, त्याची वेगळी फीस पण घेत नाहीत. आणि याच्यामुळे आमच्या सोबत जोडलेले जे कुक्कुटपालक बांधव आहेत की जे आमच्याकडून मशीन खरेदी करतात ते शंभर टक्के समाधानी आहेतच. मग मशीन खरेदी करायची असेल, त्याची माहिती जाणून घ्यायची असेल तर लखन सरांना कॉल करा. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता तुम्हाला सांगतो आपलं कॅल्क्युलेशन. आपल्याला काय ऐंशी मंडे ऐंशी अंड्यांची जी मशीन आहे तर ऐंशी अंड्यांची मशीन मिळते बत्तीसशे रुपयाला आणि एकशे पन्नास अंड्यांची मशीन मिळते चार हजार रुपयाला. आपल्याला अजिबात ऐंशी अंड्यांची घ्यायची नाही, कारण बत्तीसशे रुपयामध्ये मला सांगा ना आठशे रुपये टाकले तर दुप्पट अंड्यांची मशीन भेटायली, तर मग आपण एकशे पन्नास अंड्यांची मशीन घ्यायची. तुमच्या बुद्धीवर हा निर्णय सोडतो, पण मला वाटते तुम्हाला एवढं या ठिकाणी लक्षात आले की आठशे रुपये टाकले तर डबल जर पॉवरची मशीन मिळाली तर ती घ्यायला काही हरकत नाही.
आता तुम्हाला महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी सांगतो की ही जी मशीन आहे तर ही मशीन आपण किती खरेदी करायच्या, तर या मशीन आपल्याला एकंदर खरेदी करायच्या आहेत मित्रांनो एकशे पन्नास अंड्यांच्या चार, चार हजार गुणिले चार म्हणजे मित्रांनो सोळा हजार, चोवीस हजार प्लस सोळा हजार म्हणजे चाळीस हजार. आणि तुम्हाला पहिले सांगितलं मशीन मागवण्याचा किंवा मशीन आमच्याकडून तुमच्यापर्यंत पाठवण्याचा वेगळा कुरिअर चार्ज लागत नाही. चांद्यापासून बांद्यापर्यंत तुम्ही कुठं राहत असाल, मुंबई असो, सिंधुदुर्गचं टोक असो, नागपूर असो, नाहीतर गडचिरोली असो, कुठेही राहत असाल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मग आपल्याकडे पन्नास कोंबड्या झाल्या, सहा सात कोंबडे झाले, चार एकशे पन्नास अंड्यांच्या मशीन झाल्या, आता शिल्लक राहिले दहा हजार. या दहा हजारामध्ये काय करायचं, एक सात आठ हजाराचा छोटे खाणी शेड एवढ्या पुरता बनवायचा आहे, हजार दोन हजार प्राथमिक खाद्य खर्चासाठी ठेवायचे, जेवढा होईल तेवढा खाद्य खर्च वाचवायचा आहे. Hotel wastage, hostel wastage, restaurant wastage, मच्छी वेस्टेज, त्याचबरोबर भाजीपाला वेस्टेज, त्याचबरोबर चहापत्ती वेस्टेज, अंड्याची टर्फल वेस्टेज, सुक्कड, जे काही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळते, सोबत उकिरडा आहेच, तर या सर्वांचं एकत्रीकरण करायचंय. मोंड्यात जाऊन मात्रा आणायचे, गिरणी खालचं पीठ घ्यायचे, असे छोट्या छोट्या कॉम्बिनेशनचा वापर करून खाद्य खर्च हा झिरो ठेवायचा. तर याच्यानुसार आपला पन्नास हजार रुपयात हा सेटअप तयार होणार. पुढचं नियोजन कसं आहे समजून घ्या. तर पन्नास कोंबड्या दिवसाला तेवीस चोवीस अंडे घालतील. या अंड्यांचं आपल्याला संकलन करायचे सहा दिवसांचं. एक तारखेपासून सहा तारखेपर्यंत अंडे गोळा केली, एकशे पन्नास अंड्यांची संख्या झाली. तर ही अंडी काय करायची मित्रांनो, मशीन नंबर एक मध्ये टाकायची. मग सात तारखेपासून पुन्हा बारा तारखेपर्यंत अंडी कलेक्ट करायची. पुन्हा बारा तारखेला मशीन नंबर दोन मध्ये एकशे पन्नास अंडे टाकायचे. पुन्हा तेरा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत संकलन करायचे आणि अठरा तारखेच्या संध्याकाळी मशीन नंबर तीन मध्ये तुम्हाला एकशे पन्नास अंडे टाकायचे. त्याच्यानंतर एकोणीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत अंड्यांचं संकलन करून चोवीस तारखेला मशीन नंबर चार मध्ये आपण या ठिकाणी काय करायचंय मित्रांनो, एकशे पन्नास अंडे टाकायचे आहे. आता इथं अडचण आली ना, इथं गोची झाली ना, कारण आता पंचवीस तारखेपासून जे आपण अंडे गोळा करणार तीस तारखेपर्यंत त्याच्यासाठी मशीन घ्यायला पाहिजे होती. मग सर तुम्ही पाचवी मशीन का घ्यायला नाही सांगितली, चार मशीन मध्ये कसं ऍडजस्ट होईल? बघा मित्रांनो, आपला मित्र उदय लाड विनाकारण तुम्हाला खर्च करायला लावत नाही, जिथं जेवढं पाहिजे तेवढंच करायला लावतो. मला सांगा, पाचवी मशीन तुम्हाला घ्या म्हणलं असतं तुम्ही घेतली असती, मला दोन रुपये मिळाले असते, काही प्रॉब्लेम नाहीये, पण आवश्यकता नाही. कसं ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सहा तारखेला ज्या मशीनमध्ये अंडे टाकलेली आहेत तर त्या मशीनमधून एकवीसव्या दिवसापर्यंत पिल्ले निघून जातात. सहा प्लस एकवीस म्हणजे सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला मोस्टली पिल्ले निघून जातील. मग अठ्ठावीस एकोणतीस तारखेला मशीन मोकळी झाली, आपल्याला आवश्यकता मशीनची तीस तारखेला आहे. मग तीस तारखेला विचार करा की ही मशीन फ्री आउट झाली, मग त्या पहिल्या मशीनमध्ये आपण बॅच टाकायची. तुम्ही म्हणाल दुसऱ्या मशीनचं कसं कॅल्क्युलेशन, बघा दुसऱ्या मशीनमध्ये बारा तारखेला अंडे टाकलेत, बारा प्लस एकवीस किती होते बघा, तर बारा प्लस एकवीस म्हणजे तेहतीस, म्हणजे दुसऱ्या महिन्याची तीन तारीख तिथं मशीन फ्री व्हायली किंवा चार तारखेपर्यंत होईल. दुसऱ्या महिन्यात आपल्याला सहा तारखेला अंडे टाकायचे.
ही सायकल अशा पद्धतीनं सुरू राहणार. तुम्हाला चार मशीन म्हणजे पाच मशीनचं काम चार मशीन करून देतील, म्हणून तुम्हाला पाचवी मशीन खरेदी करायला लागली नाही किंवा आपण करू दिली नाही. हीच आहे संकल्पनेची खासियत. आणि तुम्हाला सांगतो, विश्वास ठेवा, मी तुमचं अजिबात नुकसान करणार नाही. जिथं दहा रुपये लागतील तिथं दहाच रुपये सांगेल. तुम्हाला पटलं बरं वाटलं तर त्यानंतर तुम्ही निर्णय घेऊ शकता. आता याच्यानुसार बघा, प्रत्येक आपण सहा दिवसाला एकशे पन्नास अंडे टाकत आहोत. एका महिन्यात एकशे पन्नास अंड्यांच्या पाच बॅचेस म्हणजे सातशे पन्नास अंडे. सातशे पन्नास अंडे जर आपण मशीनमध्ये टाकली तर त्याच्या माध्यमातून मिळणारी जी पिल्लांची संख्या कमीत कमी सहाशे असणार. जर तुम्हाला पैशाची फार अडचण असेल तर या सहाशे पिल्लांना आपण डायरेक्टली विक्री करू शकतो. एका दिवसाचं गावठी पिल्लू जे आहे ते सध्याच्या कंडिशनला त्याचा रेट आहे मित्रांनो कमीत कमी पन्नास रुपये. सहाशे गुणिले पन्नास करा, रक्कम होईल तीस हजार. यातून पाच हजार मेंटेनन्ससाठी सोडून द्या. तुम्हाला सांगतो पंचवीस हजाराचा निव्वळ नफा दर महिन्याला तुम्ही तात्काळ कमावू शकता. पण काही जणांची स्वप्न मोठी आहेत, काही जणांना लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तर त्यांना थोडंसं या ठिकाणी जे थांबावं लागेल, थोडंसं धैर्य धारण करावं लागेल. कसं? जर तुम्ही इथून सहा महिन्यापर्यंत थांबले तर साधं कॅल्क्युलेशन करा की दर महिन्याला सहाशे पिल्ले, सहाशे गुणिले सहा म्हणजे छत्तीसशे. छत्तीसशे मधून तुम्हाला सांगतो वरचे सहाशे एक्सपायर होऊ द्या, मरू द्या, त्या ठिकाणी तीन हजार शिल्लक राहतील. तीन हजार मध्ये दोन हजार कोंबड्या निघतील, हजार कोंबडे निघतील. हजार पैकी आपल्याला आवश्यक किती कोंबडे तेवढे कोंबडे जवळपास अडीचशे ते तीनशे ठेवायचे. बाकीचे जे कोंबडे सातशे विकून टाकायचा, पैसा लगेच मोकळा करायचा. पण हे नाही आपलं उद्दिष्ट. लक्षात घ्या, सहा महिन्यानंतर या दोन हजार कोंबड्यांनी अंडे घालायला सुरू केली तर मित्रांनो दररोज तुम्हाला सरासरी नऊशे अंडे मिळतील. नऊशे अंडे दररोज तुम्ही जी प्राप्त होतात ती दहा रुपयाने विकली तर या ठिकाणी नऊ हजार रुपयांची मिळकत होईल. नऊ हजार रुपयाच्या मिळकतीमधून खाद्य खर्च व लसीकरणाचा खर्च, मेंटेनन्सचा खर्च सगळं तीन हजार वजावट केली तर तुम्हाला सांगतो की नऊ हजार मायनस तीन हजार म्हणजे सहा हजार. दिवसाला सहा हजाराचा निव्वळ नफा म्हणजे तीस दिवसाला सहा हजार गुणिले तीस म्हणजे एक लाख ऐंशी हजार. वरचे ऐंशी हजार सोडून द्या, एक लाख रुपयांचा निव्वळ नफा फक्त सहा महिन्यानंतर तुम्ही कमावू शकतात. मला सांगा, जगात अशी कोणती संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला अवघ्या सहा महिन्यात तिप्पट ते चौपट निव्वळ नफा मिळू शकतो? हे साध्य होऊ शकते फक्त गावरान कुक्कुटपालनाच्या या संकल्पनेतून. ज्या ढोर मेहनतीपेक्षा स्मार्ट वर्क जर केलं तर या पद्धतीने लाखोंचा निव्वळ नफा आपण कमावू शकता. मला सांगा, यात सांगितलेली कोणती गोष्ट खोटी? एक पण नाही. यामध्ये आपल्याला काही अशक्य अजिबात नाही. तुम्हाला वाटत असेल की बुवा नऊ नऊशे अंडे रोज विकतील का? नाही विकली हरकत नाही, नऊशे अंडे मशीनमध्ये टाका, म्हणजे जेवढी विकतील तेवढी त्या ठिकाणी विका. समजा आपण असं म्हणू की नऊशे अंडे आपण विकायला काढली, त्यातून फक्त त्या ठिकाणी चारशे अंडे विकली, पाचशे अंडे शिल्लक राहिली. पाचशे अंडी मशीनमध्ये टाका, पाचशे अंडी मशीनमध्ये टाकली तर एकवीस दिवसांना पिल्ले निघतील. जर अंड विकलं असतं तर दहा रुपयाला गेलं असतं. एका दिवसाचं पिल्लू विकायला काढलं तर पन्नास रुपयाला जाते, पंधरा दिवसाचं पिल्लू ऐंशी ते नव्वदला जाते, एका महिन्याचं पिल्लू एकशे वीस ते एकशे चाळीसला जाते. आणि तुम्हाला सांगतो दोन महिन्याचं पिल्लू सव्वा दोनशेला जाते, तीन महिन्याचं पिल्लू हे जवळपास तीनशेला जाते आणि अंड्यावरची कोंबडी ही जवळपास चारशे ते पाचशेला जाते, कोंबडा सहाशे ते सातशेला जातो.
मग मला सांगा, कुक्कुटपालनाचा व्यवसाय कसा आहे की जिथं जाणारा प्रत्येक दिवस हा तुमचा निव्वळ नफा कित्येक पटीने वाढून जातो. शेवटी काय विकायचे हे आपण ठरवायचे, पण तुम्हाला सांगतो अंड्यापेक्षा एका दिवसाचं पिल्लू, एका दिवसाच्या पिल्लापेक्षा एका महिन्याचं पिल्लू, एका महिन्याच्या पिल्लापेक्षा गावरान कोंबडी किंवा गावरान कोंबडा विकणं कधीही अत्यंत फायदेशीर आहे. पण एका पद्धतीने गेला तर फसगत होऊ शकते. म्हणून मार्केटिंगचे पूर्ण ऑप्शन ओपन ठेवा. अंडे पण विका, पिल्ले पण विका, कोंबडी पण विका, कोंबडे पण विका, तरच आपण सक्सेसफुल व्हा. मग आता तुम्हाला समजले काय भारी संकल्पना आहे सर, काय भन्नाट संकल्पना आहे, आम्ही असा विचार कधी करू शकलो नाही. हे का होत नाही तुम्हाला सांगतो, कारण आपली विचारसरणी चुकीची नाही, सांगणारा कोणी नव्हता, मार्गदर्शन कोणी करणारा नव्हता. पण टेन्शन घेऊ नका, Risingstar parbhani अंतर्गत मी अशी एक संकल्पना आणली की तुमच्यासोबत, तुमच्यासह, तुमच्याकडून मी मेहनत करून घेऊन असं मार्गदर्शन करून घेणार आहे व असं मार्गदर्शन तुम्हाला देणार आहे की ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होणार परिपूर्ण. याच्यासाठी Risingstar parbhani घेऊन आले तुमच्यासाठी नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळणार, ज्याच्यामध्ये तुमच्या कोंबड्यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यांपर्यंत कमी करून दिला जाईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला शेड कसा बांधायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल, ज्याच्यामध्ये शेड बांधकाम करत असताना कमीत कमी भांडवल, कमीत कमी जागा, कमीत कमी वेळेमध्ये शेड कसा उभारायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले यांचं त्या ठिकाणी शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यांपासून संरक्षण व्हावं, उन्हापासून, वाऱ्यापासून, वादळी वाऱ्यापासून, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी विजांपासून व गारपिटीपासून संरक्षण व्हावं, यासाठी आपल्याला अशा पद्धतीने शेड निर्माण करण्याची मदत केली जाईल. त्याचबरोबर आपल्याला व्यवसायातून जास्तीत जास्त निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले यांच्यावरती अजिबात आजार यायला नको. मग त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, लसीकरण करून चुकून मुकून आजार आला तर तो आजार तात्काळ ओळखून त्याच्यावरती काय उपाय, काय इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर शून्य राहील आणि शून्य मृत्यूदर असेल तर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणी वंचित करू शकणार नाही. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल सखोल मार्गदर्शन, म्हणजे छोटं पिल्लू मोठं करेपर्यंत सर्व तुम्हाला सहकार्य केलं जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. सरते शेवटी कोंबडी कुठं विकायची, कोंबडा कुठं विकायचा, अंडे कुठं विकायचे, पिल्ले कुठं विकायचे याबद्दल सखोल मार्गदर्शन सुद्धा केलं जाईल. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाईल आणि ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावल्याशिवाय आपण त्या ठिकाणी अजिबात वंचित राहू शकणार नाही. मग ही ऑनलाईन ट्रेनिंग कधी व कुठे असते? तर ही ऑनलाईन ट्रेनिंग तुमच्या मोबाईलवरती असते. मी स्वतः तुमच्या मोबाईलद्वारे तुमच्या घरात तुमच्यापाशी तुमच्या जवळ पोहोचणार. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते, ज्यात पहिल्यांदा एक लेक्चर घेतलं जाईल. लेक्चर संपलं की मग वेदर बुलेटिन असेल की पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, याचा परिणाम कोंबडी व पिल्लांवरती कसा होणार, यामुळं त्या ठिकाणी कोंबड्यांवरती व पिल्लांवरती काय आजार येऊ शकतात का, त्यापासून त्यांचा बचाव कसा करायचा. आणि सेगमेंट नंबर तीन मध्ये तुमच्या मनात आठवडाभरात जेवढी प्रश्न उपस्थित झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तर मी स्वतः लाईव्ह तुम्हाला देणार, ज्यामुळे किंतु परंतु इथं काहीही शिल्लक राहणार नाही. आता एक प्रश्न आलाच तरी पण, सर तुम्ही रविवारी सांगणार, सोमवार ते शनिवार अडचण आली तर कोण या ठिकाणी आमचं सोल्युशन करणार? तर तुम्हाला सांगतो, सोमवार ते शनिवार अडचण आली व रविवारी सुद्धा अडचण आली तर दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान तुम्ही आपल्या लखन सरांना कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळवा. आम्ही सावलीसारखं नाही तर त्याही पेक्षा जास्त तुमची साथ देणार, सोबत राहणार. कारण सावली ज्या वेळेस आपण एखाद्या खोलीत गेलो तर साथ सोडते, पण आम्ही साथ तुमची अजिबात सोडणार नाहीत, कारण आम्ही साथ सोडण्यासाठी कधी धरतच नाही. मग या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये कसं सामील व्हायचं? सिंपल प्रोसेस आहे. ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील होण्यासाठी लखन सरांना कॉल करा. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा तुम्ही लखन सरांना फोन केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, आपल्या सर्वांना व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवली की लखन सर आपणास माझा गुगल पे व फोन पे नंबर जो की ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ आहे, म्हणजेच eight two six five zero double eight four six zero, बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल. आणि या मार्गदर्शनामुळे तुमच्या मनात किंतु परंतु राहणार नाही. प्रत्येक प्रश्नाचं तात्काळ उत्तर मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल इथं परिपूर्ण. आणि त्याचबरोबर ज्या ज्या कुक्कुटपालक बांधवांना आपल्या हक्काचं, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणारं इन्क्युबेटर मशीन खरेदी करायचे, त्यांनी या ठिकाणी लखन सरांशी संपर्क साधा. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तीन मशीनच्या खरेदीवरती सध्या जबरदस्त घसघशीत बंपर ऑफर सुरू आहे. ती फक्त माझ्या या ठिकाणी लाडक्या कुक्कुटपालक बांधवांसाठी म्हणजे तुमच्यासाठी. ही ऑफर फक्त एका मर्यादेपर्यंत आहे, मर्यादित कालावधीपर्यंत आहे. या ऑफरचा लाभ घेण्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर ही होती मित्रांनो संपूर्ण माहिती, ही होती संकल्पना, हा होता तुमच्या प्रश्नरूपी असणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या चिंतेचं सोल्युशन रूपी उत्तर, ज्यात आपण बघितलं की अवघ्या पन्नास हजार रुपयाच्या भांडवलामध्ये आपण गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय हा घर बसल्या करत राहून त्यातून कमावू शकतो अवघ्या काही महिन्यात लाखोंचा निव्वळ नफा. तरी देखील काही चिंता वाटली, काही अडचण वाटली, काही प्रश्न निर्माण झाले तर कमेंट सेक्शन मधून लिहून कळवा. येणारा प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपला हा मित्र आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील.
त्याचबरोबर मार्केटिंगचे व्हॉट्सअप ग्रुप पण आहेत आपले, त्यात मोफत सामील होऊ शकतात. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट संपूर्ण पत्ता पाठवा, नाव पाठवा, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअपच्या मार्केटिंग ग्रुपमध्ये सामील करून घेतले जाईल, ते देखील मोफत. तर व्हिडिओमधील ही संकल्पना आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते हा व्हिडिओ व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि मायबाप कास्तकार बांधवांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, चुकून मुकून तुमच्या चॅनल सबस्क्राईब करायचं राहिले तेवढं करून घ्या, कारण तुमचं एक सबस्क्राईब हे आमच्यासाठी सबस्क्राईब नाही तर वाढ वडिलांसारखी असणारी शाबासकीची थाप, या असणाऱ्या शाबासकीच्या थापेची आवश्यकता आहे आम्हाला प्रोत्साहन म्हणून व नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहील सातत्यानं. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.